तर नमस्कार मित्रांनो, मी आपला हरिभगवते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही, पण आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी बंधूंनो, अनेक लोकांनी magel tyala solar pump yojana यासाठी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत, अर्ज करून पेमेंट देखील केलेला आहे, पण तुमचा सर्वे अनेक देखील झालेला नसेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे. अनेक शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणी येत आहेत, तशा प्रकारे तुम्हाला देखील आलेली असेल, तुम्ही एकदा चेक करू शकता. तुम्हाला देखील त्रुटी आली का नाही ते चेक करायचं असेल तर काय करायचं, magel tyala solar pump yojana Mahadiscom dot com या वेबसाईट वरती जायचंय, सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर एक नंबरला एक ऑप्शन मिळेल, त्यावरती तुमचा ते एम के नावाचा नंबर टाकायचा आहे. टाकल्यानंतर सर्च करायचंय. खाली आल्यानंतर तुम्हाला येस किंवा नो चा ऑप्शन मिळेल, तुम्हाला येस करायचंय. तुमचा पहिला जो अर्ज आहे तोच पुढे ढकलायचा, त्यामुळे तुम्हाला येस करायचंय. आणि खाली तुम्हाला डिजिटल सातबारा अपलोड करायचा ऑप्शन आला असेल, अपलोड केल्यानंतर अपलोडेड यावरती क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओटीपी येईल. ओटीपी आल्यानंतर तिथं व्हेरीफाय करायचं आहे ओटीपी टाकून, आणि ओटीपी टाकून व्हेरीफाय केलं तुम्हाला काही दिवसानंतर वेंडर सिलेक्शनसाठी एक ऑप्शन मिळणार आहे, म्हणजे तुम्हाला कंपनी सिलेक्ट करता येणार आहे. कंपनी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला सर्वेसाठी किमान पंधरा ते वीस दिवसात मेसेज पडतो. मेसेज पडल्यानंतर तुम्हाला कंपनीचा सर्वे आणि लाईनमॅनचा सर्वे हे दोन्ही सर्वे तुम्हाला करून घ्यायचे आहेत. करून घेतल्यानंतर किमान दोन महिन्यानंतर तुम्हाला solar pump बसवण्यात येईल. तर या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट करा. कमेंट केल्यानंतर मी त्याचा रिप्लाय देईल. धन्यवाद.